नमस्कार, the core infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मी amitdahane. आपण गेल्या व्हिडिओमधनं स्पर्धा परीक्षा M P S C आणि U P S सीमधील संधी काय काय असते ह्या आपण बघितल्या होत्या. त्या संधीच्या मार्फतच U P S C आणि M P S सीमधनं ज्याला आपण प्रशासकीय अधिकारी म्हणतो, गव्हर्नमेंट सर्वंट म्हणतो, याची निवड होते. पण आता आम्हाला जर प्रशासकीय सेवांमध्ये जायचं आहे, प्रशासकीय अधिकारी व्हायचं आहे किंवा गव्हर्नमेंट सर्वंट ज्याला आम्ही म्हणतो या पदापर्यंत आम्हाला जायचं असेल तर नेमकी परीक्षा पद्धती काय ती आपण आजच्या या व्हिडिओमार्फत समजून घेऊया. आता बघा, मेरिट्स आणि गुणवत्ता कशासाठीची या ऑफिसरसाठी, प्रशासकीय अधिकारीसाठी जी लागणार आहे ही ठरवणार कशी? आता फर्स्ट कम फर्स्ट असं तर होणार नाही की आयोग काय करेल, ॲड काढेल आणि तुम्ही तुमचे रिझ्यूम घेऊन जायचं, बायोडेटा घेऊन गेले आणि सिलेक्ट करतील, हा छान बायोडेटा आहे, तुम्ही डी वाय एस पी व्हा, तुम्ही तहसीलदार व्हा किंवा तुम्ही डेप्युटी कलेक्टर व्हा, असं नाही. त्याच्यासाठी मेरिट लेवलवर एक परीक्षा आयोजित केली जाते, जी परीक्षा U P S C आणि M P S C मार्फत होते. ही परीक्षासाठी जी आपण exam सिस्टीम म्हणतो ते exam सिस्टीम समजणं गरजेचं आहे. मग ही परीक्षा पद्धती काय आहे नेमकी? या परीक्षा पद्धतीमध्ये तीन टप्पे असतात. एक पूर्व परीक्षा, या पूर्व परीक्षेमध्ये ऑब्जेक्टिव्ह ज्याला आम्ही M C Q multiple choice question किंवा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षा असं आम्ही म्हणतो. एक प्रश्न त्याला चार पर्याय असं दिलेले असतात. ही चाळणी परीक्षा असते ज्याला प्रिलिमिनरी एक्झामिनेशन म्हणतो, कारण की इलिजिबिलिटी जी जी पात्रता आम्हाला दिलेली आहे की तुमचं ग्रॅज्युएशन हवं आहे, पदवी हवी आहे, वयाची अट हवी आहे किंवा कॅटेगरी वाईज जे काही अशा वयाच्या शिथिलता असते, ही सर्व दिल्यानंतर आम्ही या परीक्षेला अप्लाय करणार. मग सर्वच जण मोस्ट ऑफ the student या परीक्षेला अप्लाय करून बघतात, पण तिथं फिल्टर चाळणी परीक्षा आम्ही म्हणतोय, ती चाळणी परीक्षा इथं लावली असते. ती चाळणी परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची असते. ती जर तुम्ही पास झाले तर त्याच्यातले पुढची टप्पा जो आहे तो लेखी परीक्षेचा, त्याला आम्ही मुख्य परीक्षा म्हणतो, ती सतराशे पन्नास गुणांची असते. आता लेखी परीक्षेचा अनुभव आपल्या सर्वांनाच असतो. आपण कॉलेज स्तरावर किंवा आमच्या शाळेमध्ये सुद्धा आपण काय केलेले असतात, लेखी परीक्षा दिलेली असते. कॉलेजमध्ये सुद्धा आपण विद्यापीठ स्तरावर पण काय केले असतात, पदवी घेताना लेखी परीक्षा, डिस्क्रिप्टिव्ह प्रश्न, त्याचं उत्तर आपण स्वतः लिहायचं, अशा स्वरूपाचे पेपर आपण दिलेले असतात. हीच ती लेखी परीक्षा आहे जी दोन हजार पंचवीस पासनं आमची मुख्य परीक्षा ऑब्जेक्टिव्ह जी काय झाली आहे, डिस्क्रिप्टिव्ह झाली आहे. मग या लेखी परीक्षेचं वैशिष्ट्य किंवा या लेखी परीक्षेत काय दिलेलं असतं ते आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. ही लेखी परीक्षेत एकूण भाषेचे दोन पेपर असतात, ज्याच्यामध्ये मराठी आणि इंग्लिश हे दोन, पण हे क्वालिफाईंग पेपर आहे. हे तीनशे तीनशे गुणांचे पेपर असतात, याचे मार्क गृहीत धरले जात नाही. हे तीनशे तीनशे पैकी तुम्हाला किमान पंच्याहत्तर मार्क पाहावे लागतात. सोपी असते. याच्यात निबंध दिलेले आहेत शंभर मार्काचे, पन्नास पन्नासशे. त्यानंतर तुमचे उतार्यावरची प्रश्नांची उत्तरं लिहा, थोडाफार व्याकरणचा भाग असतो आणि सारांश लेखन वगैरे, पण ही फार कठीण नसते. आपण हे सहज पंच्याहत्तर गुण ज्याला त्यांनी क्वालिफाईंग म्हटलंय, तीनशे पैकी इतके मार्क आपण या याच्यात पाहू शकतो भाषेच्या याच्यात. पण भाषेच्या पुढचे जे मुख्य अभ्यासक्रम आपण जे वर्ष दोन वर्ष अभ्यास करतो तो अभ्यासक्रम म्हणजे काय, जी एस ज्याला आपण म्हणतो, त्यामध्ये सामान्य ज्ञान हे लक्षात घ्यायचं, सामान्य अध्ययन असं त्याला म्हटलं जातं. आणि मग जी एस जनरल स्टडीज म्हणजे काय, याच्यामध्ये जी एसच्या अधिक निबंधाचा पेपर असतो. निबंधाचा पेपर हा अडीचशे गुणांचा असतो. कुठल्या गुणांचा असतो?
अडीचशे गुणांचा. याच्यामध्ये दोन निबंध दिले असते सव्वाशे सव्वाशे मार्कांचे. त्यानंतर जी एस वन, ज्याच्यामध्ये इतिहास, इतिहासामध्ये जगाचा इतिहास, भारताचा आधुनिक इतिहास, वारसा आणि कला संस्कृती असं ज्याला म्हटलं जातं असा एक भाग असतो, त्यात भूगोल दुसरा भाग असतो. असे मिळून अडीचशे गुणांसाठी हे दोन विषयांचा पेपर असतो, त्याला जी एस वन म्हणतात. दुसरा जी एस टू, याच्यामध्ये भारतीय राज्यघटना, भारतीय प्रशासन, त्यानंतर आम्ही त्याला म्हणतोय सार्वजनिक, ज्याच्यात आम्ही म्हणतोय सार्वजनिक न्याय असं त्यात सोशल जस्टिस हा आहे, आणि आंतरराष्ट्रीय संबंध असा पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन असा दुसरा विषय असतो जी एसचा. तिसरा विषय ज्यात आमचा आर्थिक विकास किंवा अर्थव्यवस्था, विज्ञान तंत्रज्ञान, आपत्ती व्यवस्थापन, इंटरनल सिक्युरिटी आणि पर्यावरण असे त्यात घटक असतात. हा पेपर तीन जी एसचा अडीचशे गुणांचा. आणि मग पेपर चार जो दोन हजार तेरा पासनं अकरा पासनं ऍड करण्यात आला, that is the ethics आणि ॲप्टिट्यूड. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण पूजा खेडकर हा उल्लेख केला होता. एथिक्स अँड ॲप्टिट्यूड हा फार महत्वाचा आहे. म्हणजे उद्याचे प्रशासकीय अधिकारी हे आयोगाने ऑलरेडी व्यवस्था करून ठेवली, पण आता त्यावर टीका पण होते आहे की आयोगाने पेपर ऍड करून झालं काय, शेवटी खोटे सर्टिफिकेट काढून काय करतात आहे, सर्टिफिकेट बदलून सेवेत जातात आहे आणि ते पेपर एथिक्स ॲप्टिट्यूड लिहून जातात आहे. असो, पण असा एथिक्स आणि ॲप्टिट्यूडचा पेपर त्याला जी एस फोर म्हणतात आहे. मग G S one, G S two, G S three, G S four असे चार पेपर, प्रत्येक पेपर अडीचशे गुणांचा असे हजार मार्क्स, निबंधाचा अडीचशे गुणांचा पेपर असे साडेबाराशे मार्क्स, हे सर्वांसाठी कॉमन आहे. याच्या व्यतिरिक्त ऑप्शनलचा एक पेपर कंपल्सरी असतो. सव्वीस विषय दिलेले आहे ऑप्शनलचे, वैकल्पिक विषयांचे, ज्यात आम्ही ग्रॅज्युएशन करतो असे ऑलमोस्ट विषय त्याच्यात आले. ग्रॅज्युएशनचं नॉलेज, पदवीचं नॉलेज वाया नाही गेलं पाहिजे असं आयोगाचा काय असं आहे, पण असे विषय तुम्ही अभ्यास घेतले पाहिजे. असा ऑप्शनल पाचशे गुणांचा, त्यात अडीचशे अडीचशेचे असे दोन पेपर असतात, पाचशे ऑप्शनलचे, जी एसचे हजार आणि निबंधाचे अडीचशे, असे एकूण सतराशे पन्नास गुणांची ही तुमची मुख्य परीक्षा आहे. मग ही परीक्षा पद्धत, त्यात तुम्ही ही जर सतराशे पन्नास क्वालिफाय झाले तर तुम्हाला मुलाखतीला जावं लागतं, दोनशे पंच्याहत्तर गुणांची मुलाखत आहे. मग या exam सिस्टीममध्ये परीक्षा पद्धतीत तीन टप्पे आहे. पहिला पूर्व परीक्षा, पूर्व परीक्षेमध्ये जी एस आणि सी सॅट, सी सॅट हे क्वालिफाईंग आहे, ज्यात गणित, बुद्धिमत्ता आणि उतारावरचे प्रश्न, कॉम्प्रिहेन्शन ज्याला म्हणतो असे असतात. त्याच्यात तुम्हाला सहासष्ट पॉईंट सहासष्ट मार्क पाडणं गरजेचं असतं दोनशे पैकी, पण ते क्वालिफाईंग. गेल्या वर्षी दोन हजार तेवीसचा पूर्व परीक्षेचा निकाल हा दोनशे पैकी क्वालिफाईंगमध्ये एकशे आठ गुण लागले, म्हणजे पंचावन्न ते साठ टक्के इतके मार्क्स आपल्याला पूर्व परीक्षा पास होण्यास लागतात. पूर्वतून मुख्य जाण्यासाठी पोस्टच्या अकॉर्डिंग टू एकाच बारास किंवा एकाच चौदा असा रेशो असतो. सपोज शंभर पदं आहेत तर मुख्य परीक्षेला त्यातले बाराशे ते चौदाशे मुलांना बोलवणार, जर लाखात जरी फॉर्म आले असतील. जर तिथं पाचशे पद आहे तर बारा पंच साठ, त्याला हज ज्याला आम्ही म्हणतो की सहा हजार किंवा तिथं साडेसात हजार मुलं बोलवले जातील. हे डिपेंड आहे पद किती आहे, पण रेशो किती आहे प्रीमधनं मुख्यचा एकाच बारा किंवा एकाच चौदा या रेशोत.
आणि मुलाखतीला एकात चार. जर तिथे शंभर पद आहे तर हार्डली चारशे प-, मुलांना किंवा विद्यार्थी विद्यार्थिनींना मुलाखतीसाठी बोलवतात आणि चारशे पैकी शंभरची निवड होते. मग हा रेशो असा बदलत जातो. सो ही exam सिस्टीम आपल्याला समजणं गरजेचं आहे. जसं आपण केल्या गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं संधी काय, त्यासाठी परीक्षा आहे. ही परीक्षा M P S C आणि U P S C मार्फत होते. त्यासाठी त्यांनी अभ्यासक्रम दिलेला आहे आणि त्या अभ्यासक्रमावर पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम, मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम आणि मुलाखत, जी तुमची व्यक्तिमत्व चाचणी असं ते म्हटलं जातं, पर्सनॅलिटी टेस्ट आहे, ती दोनशे पंच्याहत्तर. अंतिम निवड ही मुख्य परीक्षेच्या गुणांवर आणि मुलाखतीच्या गुणांवर असते. त्यातनं तुमचा फायनल मेरिट लिस्ट लागते आणि अकॉर्डिंग टू your marks तुम्ही जे प्रेफरन्सेस दिले त्यापर्यंत तुम्हाला पोस्ट म्हणजे पदं अलॉट होतात आणि त्या सर्व्हिसेस तुम्हाला मिळतात. अशी ही exam पद्धती आहे. तर असं अपेक्षा करेल की तुम्हाला ही exam पद्धत समजली असेल. पुढच्या व्हिडिओमधनं आपण थोडासा थोडक्यात सिलेबस किंवा पदांची रूपरेषा काय आहे असं आपण पुढच्या व्हिडिओमधनं, अ, समजून घेऊ. असेच आपले M P S C आणि U P S C तयारी करण्यासाठी जी जी माहिती पाहिजे ते व्हिडिओ किंवा ती माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथे आपण पदांची रूपरेषा, D Y S P, deputy collector आणि तहसीलदार या पदांची रूपरेषा काय, जबाबदाऱ्या काय, कामं कसे करावं लागतात हे थोडक्यात समजून घेऊ. Thank you.